लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या कामकाजाची पूर्वतयारी म्हणून निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्याशी संबंधित विषयाच्या नियमांचा अभ्यास व्हावा म्हणून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज वाचन लेखन दिवस अंमलात आणण्याचे निर्देश दिले होते. त्यास प्रतिसाद देत आज जिल्हा प्रशासनाने एक दिवस अभ्यासाचा हा अनुभव घेतला. पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भय निवडणुकांसाठी कर्मचारी अधिकारी प्रशिक्षित असणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सहभागी कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना व्यक्त केले. जिल्ह्याभरात तब्बल एक हजारहून अधिक अधिकारी आणि कर्मचारी या उपक्रमात सहभागी झाले होते. निवडणूक पूर्वतयारीचा भाग म्हणून प्रत्येक नोडल अधिकारी, त्यांचे अधीनस्थ कर्मचारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांचे अधीनस्थ कर्मचारी यांना सोपवण्यात आलेले कामकाज बिनचूक आणि वेळेत व्हावे यासाठी कामकाजांच्या विषयांच्या नियमांचा अभ्यास करावा आणि आपापल्या विषयात पारंगत व्हावे ही भूमिका घेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हा निवडणूक यंत्रणेने आज वाचन लेखन दिवस साजरा करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हा मुख्यालयापासून ते तालुका पातळीपर्यंत प्रत्येक ठिकाणी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वाचन लेखन व्यवस्था करण्यात आली होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज जिल्हा मुख्यालयात तसेच एकशे सहा फुलंब्री मतदारसंघासाठी गरवारे फिल्म्स लिमिटेड चिकलठाणा, एकशे सात औरंगाबाद मध्यसाठी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय उस्मानपुरा, एकशे आठ औरंगाबाद पश्चिमसाठी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा, रेल्वे स्टेशन रोड एकशे नऊ औरंगाबाद पूर्वसाठी Saints Francis high school Jalna road येथे स्थापित केलेल्या वाचन लेखन अभ्यास कक्षास भेट दिली तसेच पाहणी केली. तेथे जाऊन अधिकारी कर्मचाऱ्यांशी थोडा वेळ संवाद साधला. ते म्हणाले की निवडणूक प्रक्रियेत काम करताना आपल्याला नेमके काम काय करायचे आणि त्या नियमांची कार्यपद्धतीची इत्थंभूत माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला त्या विषयाचा अभ्यास करणं आवश्यक आहे. निवडणूक आयोगाने कामकाजाच्या प्रत्येक बाबीचा बारकाईने आणि सखोल विचार करून नियम आणि कार्यपद्धती मुद्देनिहाय लेखी स्वरूपात दिली आहे. त्यामुळे जर आपण या पद्धतीचे लक्षपूर्वक वाचन केल्यास आपणास प्रत्यक्ष काम करताना कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळेच आजचा हा वाचन लेखन दिवस उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, असे त्यांनी स्पष्ट केले. विधानसभा मतदारसंघ निहाय या अभ्यासासाठी प्रत्येक ठिकाणी नियमांच्या पुस्तिका, वाचन लेखन सामुग्री उपलब्ध करण्यात आली होती. आज दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून या उपक्रमाला सुरुवात झाली. शांत वातावरणात प्रत्येकाने आपापले विषय वाचून अभ्यासले, आवश्यक टिप्पणी काढली. सर्वच ठिकाणी अल्पोहार, चहा, पिण्याचे पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहून करावयाच्या कार्यवाहीच्या पुस्तकांचा अभ्यास केला, अशी माहिती जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने प्राप्त झाली आहे.
तरच नियमानुसार काम होते. मग छोट्या छोट्या प्रक्रिया. वाचन आणि लेखन दिवस, दिवसभर तुमचं जे काही काम आहे त्याचे साहित्य तुम्ही घ्या. तुम्हाला सर्वांना साहित्य मिळालं का? तुमचा जो विषय नोडल ऑफिसर म्हणून दिलेला आहे, त्यांचा सगळा अभ्यास आज तुमचा झाला पाहिजे. तेव्हा तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आला पाहिजे की आता ह्या विषय, तर या विषयामधलं उत्तर मला देता येईल. तुमचा त्रास द्यावा, तुमचा दिवस वाया घालावा अशी आमची बिलकुल इच्छा नाही. त्याचबरोबर उद्या काम करताना तुमच्याकडून चुका होऊन तुमच्यावर मोठी मोठी कारवाई व्हावी अशी आमची बिलकुल इच्छा नाही. वाचत नाही, लिहित नाही, समजून घेत नाही, कन्सेप्ट क्लिअर करून घेत नाही, म्हणून मला हा कार्यक्रम आज लावावा लागला. आणि या कार्यक्रमाचं प्रत्यक्ष स्वरूप असं होतं की तुम्ही तुमचं मटेरियल घ्यायचं, तुम्ही इथं त्याची काम करत आहे, त्याच्यानंतर त्याला मतपत्रिका कधी पाठवायची आहे, कधीपर्यंत पाठवायची आहे, त्याच्यानंतर त्याच्या घरी जाऊन मतदान कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे, मतपत्रिका कधी जमा झाल्या पाहिजे, पोस्टाने येणाऱ्या मतपत्रिका दररोज किती वाजता आल्या पाहिजे, मतमोजणीच्या दिवशी किती वाजता आली पाहिजे, मतमोजणी त्याची कधी सुरू केली पाहिजे, हिच्या सगळ्या वेळा ठरलेल्या आहेत.